नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमसर तालुक्यातील महालगाव या गावातील श्री चंदन बनकर यांच्या शेतशिवारात एक रानडुक्कर जखमी अवस्थेत शेतकऱ्याला आढळून आला. हे निदर्शनास येताच शेतकऱ्यांनी बीटरक्षक कहुळकर यांना माहिती दिली असता वन विभागातील टीम तात्काळ घटनास्थळावर जाऊन सदर रानडुकराला रेस्क्यू करून प्रथम उपचार केलाय व सोड्या येथील वनामध्ये निसर्गाच्या सानिध्यात सोडून रानडुकराला जीवनदान देण्यात आलं. सदर कारवाई दरम्यान David Meshram, R R T सदस्य तथा वनरक्षक गस्ती पथक, ज्ञानेश्वर कहुळकर बीटरक्षक सोड्या, अश्विन वासनिक बीटरक्षक सोदेपूर, सी डब्ल्यू सर्वे बीटरक्षक मोहगाव, अमोल ठवकर वनरक्षक, दीपक उईके बीटरक्षक यांनी पार पडली आहे. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.